नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक पात्रता भरतीची तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये ही परीक्षा होणार आहे. येणाऱ्या काही दिवसातच या परीक्षेची जाहिरात ही आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तुर्तास मित्रांनो, या ठिकाणी असं वाटत आहे की जी परीक्षा आहे फेब्रुवारीच्या शेवटी कदाचित मार्चपर्यंत सुद्धा जाऊ शकते. आपल्याला फक्त अपेक्षित एवढं आहे की जाहिरात जी आहे ही आचारसंहितेच्या अगोदर येणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यापैकी बरेच जण पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करत असतील. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी पाहणार आहे की पेपर 1 आणि पेपर 2ची जी तयारी ती सोबत सोबत कशा प्रकारे करता येईल, जेणेकरून तुम्हाला वर्ग 1 ते वर्ग 10पर्यंत तुम्ही या ठिकाणी काय असू शकता, सॉरी 1 ते 8पर्यंत या ठिकाणी तुम्ही काय क्वालिफाय असू शकाल. तर दोन्ही पेपरची तयारीसाठी या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो स्टडी प्लॅन आहे हा 100% स्टडी प्लॅन तुम्हाला नक्कीच उपयुक्त पडणार आहे, कारण की हा स्टडी प्लॅन आतापर्यंत सर्वांनी या ठिकाणी फॉलो केलेला आहे आणि असे सर्वजण या ठिकाणी काय सिलेक्ट झालेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अभ्यासक्रम माहीतच आहे, त्या ठिकाणी सांगायची गरज नाही. तर या ठिकाणी आपला जो कॉमन सब्जेक्ट आहे, उदाहरणार्थ मराठी व्याकरण हा या ठिकाणी आपला कोणता सब्जेक्ट आहे, कॉमन सब्जेक्ट आहे. नंतर या ठिकाणी इंग्रजी, मराठी व्याकरण, इंग्रजी, नंतर या ठिकाणी अंकगणित, अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा जो टॉपिक्स आहे या ठिकाणी हा सुद्धा कॉमन सब्जेक्ट आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा कॉमन सब्जेक्ट आहे तो आहे मानसशास्त्र किंवा बालमानसशास्त्र. हे जे विषय आहेत हे विषय एकदम या ठिकाणी कॉमन आहेत, लक्षात ठेवा. या ठिकाणी मानसशास्त्र, मराठी आणि इंग्रजी हे तीन विषय कॉमन आहेत. मात्र अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा जो विषय आहे पेपर 1ला या ठिकाणी, पेपर 1ला हा या ठिकाणी विषय आहे. मात्र या ठिकाणी जो दुसरा विषय आहे परिसर अभ्यास, परिसर अभ्यास आणि या ठिकाणी दुसरा विषय या ठिकाणी सामाजिक शास्त्र, लक्षात ठेवा. परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र हे या ठिकाणी आपले टोटल काय आहेत विषय आहेत. तर या ठिकाणी आपल्याला कॉमन अभ्यास जर म्हणसाल तर या ठिकाणी मानसशास्त्र, मराठी आणि इंग्रजी हे तिन्ही जे विषय आहेत यांचे सोबत सोबतच अभ्यास आपल्याला करता येते. तसंच या ठिकाणी अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा जो विषय आहे हा पेपर 1साठी या ठिकाणी आहे. तसंच परिसर अभ्यास हा सुद्धा विषय आपल्याला काय आहे या ठिकाणी पेपर 1साठी या ठिकाणी हा विषय आपल्याला आहे. कोणता या ठिकाणी परिसर अभ्यास आणि अंकगणित. मात्र ज्यावेळेस आपण पेपर 2ची तयारी करतो, बघा या ठिकाणी ज्यावेळेस आपण पेपर 2ची तयारी करतो आपल्याला पेपर 2मध्ये एकच विषय आपला वाढणार आहे. कोणता विषय वाढणार आहे? तो विषय म्हणजे या ठिकाणी अंकगणित आणि बुद्धिमत्ता यांच्यासोबत विज्ञान हा टॉपिक या ठिकाणी वाढणार आहे. कोणता वाढणार आहे? विज्ञान हा टॉपिक या ठिकाणी वाढणार आहे. कारण की या ठिकाणी पेपर 1चे 90 क्वेश्चन 90 क्वेश्चन या ठिकाणी आपले काय सेम असणार आहेत. फक्त पेपर 1ला या ठिकाणी अंकगणितचे जे 30 प्रश्न आहेत ते 30 प्रश्नसुद्धा आपल्याला कॉमन आहेत. तसंच परिसर अभ्यासचे 30 प्रश्नसुद्धा या ठिकाणी कॉमन आहे. तर आपल्याला या ठिकाणी फक्त वाढणार काय पेपर 2ला या ठिकाणी आपल्याला फक्त विज्ञानाची आपल्याला या ठिकाणी काय प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. तर या ठिकाणी विज्ञानाच्या प्रश्नाचं तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की मित्रांनो आपण या ठिकाणी विज्ञान जो विषय आहे विज्ञान विषयासाठी टोटली या ठिकाणी 1000 प्रश्न, किती 1000 प्रश्न 8वी 9वी आणि 10वी यांचे MCQ आपण तयार केलेले आहेत. किती 1000 MCQ आपण तयार केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी विज्ञान प्रश्नाची अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. 1000 MCQ तुमच्यासाठी या ठिकाणी आपण तयार केलेले आहेत. नंतर या ठिकाणी राहिली गोष्ट परिसर अभ्यास. परिसर अभ्यास म्हणजेच काय तर सामाजिक शास्त्र. परिसर अभ्यासमध्ये आपले जे टॉपिक्स येतात महत्त्वाचं म्हणजे इतिहास असेल, भूगोल असेल किंवा विज्ञानाशी महत्त्वाच्या घडामोडी असतील किंवा आपलं नागरिक शास्त्र असतील. फक्त एवढंच आहे की पेपर 2मध्ये परिसर अभ्यास ऐवजी सामाजिक शास्त्र नावाचा विषय येतो आणि या सामाजिक शास्त्रामध्ये जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत उदाहरणार्थ इतिहास असेल, नागरिक शास्त्र असेल किंवा या ठिकाणी आपला भूगोल असेल. बाकी या ठिकाणी विज्ञान नावाचा जो टॉपिक आहे किंवा या ठिकाणी थोडंफार परिसर अभ्यासमध्ये आपल्याला पर्यावरणाचा या ठिकाणी आपल्याला काय करावा लागतो, अभ्यास करावा लागतो. तो पर्यावरण जो घटक आहे हा तुमचा विज्ञानमध्ये या ठिकाणी कव्हर होऊ शकतो जर तुम्ही गणित आणि विज्ञानची तयारी केली तर. अन्यथा तुम्ही या ठिकाणी सामाजिक शास्त्रामध्ये सुद्धा हा जो आपला पर्यावरण नावाचा घटक आहे हा पर्यावरण घटक सुद्धा या ठिकाणी आपला काय होऊ शकतो, तयार होऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला वेगळं करायची अशी काही गरज नाही आहे. फक्त परिसर अभ्यासमध्ये आपल्याला जर तुमचा या ठिकाणी पेपर 2ला सामाजिक शास्त्र असेल, जर तुमचा पेपर 2ला सामाजिक शास्त्र असेल तर या ठिकाणी तुम्हाला कुठलंही टेन्शन न घेता सामाजिक शास्त्राचे आपण इतिहास या घटकावर टोटल 1000 MCQ तयार केलेले आहेत. नागरिकशास्त्र या घटकावर, नागरिकशास्त्र आणि पंचायत राज या घटकावर आपण टोटल 1000 MCQ तयार केलेले आहेत. आणि भूगोल या घटकावर आपण 1000 MCQ तयार केलेले आहेत, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आणि थोड्या प्रमाणामध्ये भारताचा आणि प्राकृतिक भूगोल की जो आपला 8, 9, 10चा सिलेबस दिलेला आहे स्टेट बोर्डचा, जसंच तसे त्या स्टेट बोर्डमधूनच आपण प्रश्न काढलेले आहेत, ज्याच्यामुळे तुमचा एकही मार्क जाणार नाही. राहिली गोष्ट पर्यावरण, पर्यावरणाशी संबंधित सुद्धा आपण जवळपास 400 ते 500 प्रश्न त्या ठिकाणी तयार केलेले आहेत, ज्याच्यामुळे तुमचा कुठलाही प्रश्न हा त्या ठिकाणी जाता कामा नाही. तसंच याच्यासोबत अर्थशास्त्र या विषयाचे प्रश्न आपल्याला येत नाहीत तरीसुद्धा हे 500 प्रश्न MCQ आपण या ठिकाणी काय तयार केलेले आहेत. हे जे जवळपास या ठिकाणी 6000 प्रश्न, किती हे 6000 प्रश्न आहेत. या 6000 प्रश्नांची तयारी तुम्ही तुमच्या घरी बसल्या करू शकता किंवा या ठिकाणी आपण तुम्हाला या ठिकाणी हे काय ई बुकच्या स्वरूपामध्ये उपलब्ध करून देणार आहे. आता राहिली गोष्ट तुमची मानसशास्त्राची, तर मित्रांनो मानसशास्त्रासाठी या ठिकाणी 1500 प्रश्न, 1500 MCQ या ठिकाणी आपण तयार केलेले आहेत. मराठी व्याकरणचे टोटली या ठिकाणी मराठी व्याकरणचे टोटल 1000 MCQ, तसंच इंग्रजी व्याकरणचे टोटल 1000 MCQ असे या ठिकाणी प्रत्येक विषयाचे तुमचे MCQ आपण तयार केलेले आहेत. तसंच मित्रांनो, हे जे MCQ आहेत, हे MCQ वापरून तुम्ही तुमचं एवढी प्रॅक्टिस करू शकता की एकाच प्रयत्नामध्ये तुमची पोस्ट या ठिकाणी हमखास निघून जाणार आहेत. राहिली गोष्ट आता अंकगणित, अंकगणिताचे 1000 प्रश्न आणि बुद्धिमत्ताचे सुद्धा 1-1 हजार प्रश्न, असं टोटल या ठिकाणी जवळपास 12,000 MCQ, किती 12,000 MCQ आपण स्पेशली तुमच्या या परीक्षेसाठी तयार केलेले आहेत. तर हे 12,000 MCQ तुम्ही डायरेक्ट बाय पोस्ट या ठिकाणी घरपोच मागू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, या ठिकाणी ज्यांचा अभ्यास झाला नसेल तर त्यांचं या ठिकाणी पेपर 1 आणि पेपर 2ची सोबत सोबत तयारीसाठी आपण या ठिकाणी ऑनलाईन बॅच सुरू करत आहे. ही बॅच तुम्हाला लाईव्ह असणार आहे. तसंच याच्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा उपलब्ध आहेत. तसंच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बॅचमध्ये हे जे मी तुम्हाला सांगितले हे विषय सोडून त्या त्या विषयाच्या शॉर्ट नोट्स की ज्या कमीत कमी टायमात तुम्हाला वाचायला मिळतील, ह्या शॉर्ट नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नंतर या ठिकाणी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणजे या ठिकाणी PYQ previous year question paper, मागील जेवढे प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत ह्या सगळ्या प्रश्नपत्रिकेचं सोल्युशनसुद्धा तुम्हाला त्या बॅचमध्ये मिळणार आहे. तसंच या ठिकाणी पेपर 1च्या 10 टेस्ट, पेपर 1च्या 10 टेस्ट, तसंच तुमचा पेपर 2 जो आहे या पेपर 2च्या सुद्धा 10 टेस्ट की जी एका पेपरमध्ये 210 प्रश्न आहेत. पेपर 2ला किती प्रश्न असतात? 210 प्रश्नाच्या टेस्ट सिरीज तुम्हाला उपलब्ध केलेल्या आहेत. अशा प्रकारे हे सर्व लेक्चर्स लाईव्ह स्वरूपात, रेकॉर्डेड स्वरूपात हे व्हिडिओ तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता आणि एक व्हिडिओ तुम्ही अनलिमिटेड वेळासुद्धा पाहू शकता. अशा सगळ्या सुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत बॅचमध्ये. तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे आणि डबल अकॅडमी पुणे ॲपचं नाव लक्षात ठेवा, डबल अकॅडमी पुणे नावाचं ॲप आहे, ते या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. याच्यासोबत सोबत हे ॲप तुम्हाला आयफोनवर सुद्धा उपलब्ध आहे. ज्यांच्याकडे आयफोन आहे, ज्यांच्याकडे लॅपटॉप आहे किंवा ज्यांच्याकडे कम्प्युटर आहे ते त्याच्यावर सुद्धा बघू शकता. ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे ते अँड्रॉइड मोबाईलवर सुद्धा बघू शकता. म्हणजे तिन्ही सुविधामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. आणि विशिष्ट म्हणजे या ठिकाणी पुंडे सर, या ठिकाणी Sumay madam, Kushal sir, Shaikh sir, नंतर दुसाने सर, मी, तर अशी या ठिकाणी भरगोच्च आणि मुंडे सर, तर अशी या ठिकाणी भरगोच्च टीम आपली या ठिकाणी आपण काय तुम्हाला दिलेली आहे की जी या ठिकाणी परफेक्ट असून कमीत कमी 8 ते 10 वर्षाचा प्रत्येक शिक्षकांना या ठिकाणी शिकवण्याचा अनुभव आहे. मागच्या TET भरतीमध्ये सुद्धा, TET भरतीमध्ये सुद्धा आपले 100 विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी कमीत कमी 120पेक्षा जास्त गुण मिळवलेले आहेत. तसे टोटल 100पेक्षा जास्त गुण मिळवलेले 500 विद्यार्थी आपले या ठिकाणी आहेत, ज्यांचा डेटा तुम्हाला आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. तर मित्रांनो, अशी ही बॅच आहे, ही बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. बॅचची फी अतिशय वाजवी ठेवलेली आहे. तुम्हाला या ठिकाणी 10 टेस्ट जे आहेत पेपर 2च्या, या टेस्ट सिरीजच मित्रांनो या ठिकाणी कुठेही 500-600 रुपये या ठिकाणी कमीत कमी प्राईस आहे. ज्यांना असं वाटत असेल की या ठिकाणी टेस्ट सिरीजच जॉईन करायचे असतील तर आपल्या ॲप्लिकेशनवर टेस्ट सिरीजसुद्धा टाकलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या, आणि हे जे तुम्हाला मी MCQ सांगितलेले आहेत हे सगळे MCQ तुम्हाला बॅचमध्ये टोटली फ्री ऑफ कॉस्ट त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. म्हणजे या ठिकाणी हे MCQ तुम्हाला या ठिकाणी काही त्याची गरज पडणार नाही. तर असं या ठिकाणी तुमची पेपर 1ची या ठिकाणी तयारी सोबत कशी होईल, तर आता या ठिकाणी मी तुम्हाला एक अभ्यासाचं नियोजन या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर सोबत सोबत तयारी करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी दिवसाचे 10 तास, 8 ते 10 तास या ठिकाणी तयारी करणं आवश्यक आहे. त्या 10 तासामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासाचे स्लॉट पाडायचे आहेत. या स्लॉटमध्ये पहिला स्लॉट, दुसरा स्लॉट, तिसरा स्लॉट आणि या ठिकाणी चौथा स्लॉट जर वेळ मिळाला तर. मात्र मी या ठिकाणी तुम्हाला सांगेल 3 स्लॉट्स पाडा. एक जो स्लॉट आहे तो तुमचा मराठी आणि इंग्रजी विषयासाठी द्या. दुसरा स्लॉट जो आहे तुमचा अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयासाठी द्या आणि तिसरा स्लॉट तो तुमचा GK किंवा तुमचा मानसशास्त्र या विषयासाठी तुम्हाला द्यायचा. असे टोटल दिवसाचे 3 स्लॉट तुम्ही या ठिकाणी पाडू शकता. ज्यांच्याकडे वेळ असेल ते या ठिकाणी मानसशास्त्रासाठी स्पेशल दिवसाचा 1 तास, दिवसाचा 1 तास जरी असेल तरी काही टेन्शनची गरज नाही. या ठिकाणी प्रत्येक स्लॉट तुमचा 3 तास, 3 तास किंवा 2 तास, तर अशा स्वरूपात या ठिकाणी काय असला पाहिजे. 3 तास, 3 तास, 2 तास अशा स्वरूपात तुमचा या ठिकाणी स्लॉट असला पाहिजे. पहिल्या स्लॉटमध्ये तुम्ही मराठीचा अभ्यास करायचा आहे 8 दिवस, नंतर इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे 8 दिवस. तर अशा प्रकारे परत मराठी, परत इंग्रजी, परत मराठी, परत इंग्रजी अशी या ठिकाणी तयारी करायची. इथं सुद्धा अंकगणिताची 8 दिवस तयारी करायची आहे, नंतर बुद्धिमत्ताची करायची आहे, नंतर अंकगणिताची करायची आहे, नंतर बुद्धिमत्ताची करायची आहे. म्हणजे एका टाईमला तुमचं मराठी आहे, अंकगणित आहे आणि इकडचा GK आहे. GK मानसशास्त्र, GK मानसशास्त्र, GK मानसशास्त्र. म्हणजे एका टाईमला ना तुमचा एकच विषयाची तयारी होईल, बल्कि तुमची एका दिवसामध्ये तुम्ही 3-3 विषयाची तयारी करणार आणि तुम्ही त्या ठिकाणी बोरसुद्धा होणार नाही, इरिटेटसुद्धा होणार नाही आणि तुमचं प्रसन्नित होऊन एका दिवसात 3 विषय जर तुम्ही वाचले तर या ठिकाणी तुमचा अभ्याससुद्धा चांगला होईल. म्हणजे या ठिकाणी 15 दिवसामध्ये तुमचे 6चे 6 विषय या ठिकाणी रेग्युलर जर बघितले तर आलटून पालटून सायमल्टेनियसली तुमची या ठिकाणी काय कव्हर होतील. तर आता या ठिकाणी तुम्ही सर्व शिक्षक आहेत, ज्या तुमचं सगळ्यांचं B.Ed D.Ed झालेलं आहे, तर या ठिकाणी तुम्हाला एकच सुविधा आहे की तुम्हाला फक्त आता जसं तुम्ही शाळेमध्ये तुम्ही विद्यार्थ्यांचं दररोज काय करायचं आहे ते तुम्हाला फक्त लिहायचं आहे. उदाहरणार्थ मराठीचं 1 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत तुमचं 7 दिवस कोणत्या दिवशी कोणतं चॅप्टर वाचणार, परत 9-8 तारखेपासून तर या ठिकाणी 15 तारखेपर्यंत कोणत्या दिवशी कोणता चॅप्टर वाचणार हे पहिल्या खाण्यामध्ये ही तारीख असेल तुमची, हे डेटचा खाना असेल, हा तुमचा या स्लॉटचा खाना असेल, हा दुसऱ्या स्लॉटचा, इथं तुमच्या टॉपिकचे नावं जसं त्या ठिकाणी तुम्ही काढत असता तसं त्या ठिकाणी जर काढलं तर तुमचं प्रत्येक दिवसाला त्या त्या ठरलेल्या वेळेनुसार तुमचं काय होऊ शकते, अभ्यास त्या ठिकाणी होऊ शकते. वाटल्यास तुम्ही संडेला त्या ठिकाणी सुट्टी देऊ शकता आणि एखादा दिवस जर तुमचा त्या ठिकाणी कमी पडला असेल, काही प्रॉब्लेम आला असेल तर तो दिवस तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. तर अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं तर तुमचं या ठिकाणी जास्तीत जास्त 2 महिन्यामध्ये या ठिकाणी सगळे विषय कव्हर होऊन योग्यरित्या तुमचं रिव्हिजन होऊ शकते. बाकी बॅच आपण दिलेली आहे ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. बाकीच्या नोट्स तुम्ही या ठिकाणी काय घरपोच मागवू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्यापासून या चॅनलवर आपण दररोज लेक्चर घेणार आहे. Thank you.